श्री गुरुने आम्हा दिला हा ज्ञानाचा वसा, आम्ही चालवू तयांचा पुढे वारसा. तयांचे केलिया स्मरण, होय सकल विद्यांचे अधिकरण. तेच वंदो श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारुनी आता. आज आपण संत कबीरदास महाराज यांचं चरित्र थोडंसं पाहणार आहोत. संत कबीरदास महाराजांचं जन्म हा एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने झालेला आहे. देव, संत, तुम्ही आम्ही सगळे जीव आईच्या पोटात गर्भात वाढून जन्माला आलेले आहेत. पण या पृथ्वी तलावावर एकमेव असं नामदेव महाराज आणि कबीर महाराजांचा असा जन्म आहे का ते आईच्या गर्भात वाढलेले नाहीत आणि ते आयोनी संभव म्हणजे आईच्या पोटातून जन्माला आलेले नाहीत. भक्तिविजय ग्रंथामध्ये महिपती महाराजांनी सांगितलेलं आहे, नामदेव महाराजांचा जन्म शिंपल्यात झालेला आहे. चंद्रभागेमध्ये तो शिंपला वाहत आला होता. आदल्या दिवशी दामाजी पंताला सांगितलं होतं का उद्या तू गंगेवर जाशील आणि शिंपला वाहत येईल आणि त्याच्यामध्ये एक बालक असेल आणि त्याला तू घरी घेऊन ये. त्यांना बरेच वर्ष लेकरू बाळ नव्हतं. तसंच कबीरदासाच्या ह्याच्यामध्ये जरा दोन प्रकारचे विचार मांडलेले आहेत. महिपती महाराज म्हणतात का कबीरदास हे शिंपल्यातून सापडलेले आहेत. शिंपल्यामध्ये काशीमध्ये भागीरथी नदीमध्ये मनकर्णा घाट आणि तिथं एक शिंपला असा वाहत आलेला होता म्हणे. आणि कबीरांचे म्हणजे आता त्यांना सांभाळ केलेले, आई वडील तर म्हणता येत नाही पण सांभाळ केला म्हणजे आई वडीलच झाले. तर त्यांचं नाव नीरू आणि निमा, कबीराच्या आई वडिलाचं नाव निमू आणि निमा. हे पूर्वी हिंदू होते. हिंदू होते म्हणजे एक ब्राह्मण कुळातले होते ते. त्यांचा पूर्वीचा जन्म तर त्यांचे ते पूर्वीच्या जन्मातले आईचं नाव सरस्वती आणि याचं गौरीशंकर. पहिल्या जन्मातले कबीराचे आजोबा गौरीशंकर आणि आजी सरस्वती. आणि मग ते काय करायचे, ते शिवभक्त होते. ते एक वेळेला असे शिवमंदिरामध्ये साधना करत होते ब्राह्मण पती पत्नी, आणि मुसलमान लोक आले आणि त्या दोघांना पकडून नेलं. पकडून नेलं आणि त्यांना बळजबरीने मुस्लिम धर्म स्वीकारायला लावला. इकडं हिंदूंनी जाती बाहेर टाकलं, मुस्लिम धर्मामध्ये यांचा म्हणजे हे काय खुश नव्हते, पण चाललं होतं. ते एवढी शिवाची आराधना करायचे. पुढं चालून त्यांनी या जगाचा निरोप घेतला आणि त्यांना हा निरू नावाचा मुलगा झाला. त्यांची पत्नी निमा. तर अशी कथा आहे की बाबा ते मणकर्णिका घाटावर उभे होते, चालले होते समजा, आणि त्यांना ते शिंपला वाहत आलेला दिसला. आणि मग ती बायको निमा म्हणती का स्वामी त्या शिंपल्यामध्ये बाळ आहे, शिंपल्यामध्ये बाळ आहे.
तर ते म्हणतात का हे पाहिजे, एक तर मुळात आपल्या विरोधात खूप लोक आहेत, आपण मुस्लिम समाजामध्ये आहोत आणि आपल्या विरोधात सगळे लोक, आपल्याला मूलबाळ नाही, आपण जर ह्या बाळाला घरी नेलं तर सगळे लोक आपल्या विरोधात पेटून निघतील आणि आपल्याला कोणाच तरी मूल चोरून आणले असं म्हणतील, आपल्याला नको हे मूल घेऊन जायचं. ही झाली महिपती महाराजाची भक्तिविजय ग्रंथातली माहिती. आता दुसरी एक अशी माहिती आहे, ऋषी अष्टा नावाचे एक साधक एका तलावाच्या बाजूला साधना करत होते आणि साधना करत असताना ते ध्यानस्थ होते. त्यांना असा एकाएकी आकाशातून लख प्रकाश पृथ्वीवर येत आहे असं जाणवलं आणि त्यांनी डोळे उघडले. डोळे उघडले तर आकाशाकडून असं सरळ रेषेत प्रकाश येतोय आणि त्या तलावामध्ये कमळ विकासलेले होते, फुललेले होते. तो प्रकाश त्या कमळावर येऊन स्थिर झाला आणि हे ऋषी पाहतेत त्या कमळाकडं, त्या तेजाकडं. जसा प्रकाश त्या कमळावर स्थिर झाला तसं असं सुंदर असं गोडस बाल त्याच्यात तयार झालं. ही आहे ऋषी अष्टांनी स्वतः पाहिलेली कथा. आणि मग आता ते आपण फक्त याच्यातून काय घ्यायचं का, कबीरदासाचा आणि नामदेव महाराजाचा जन्म आईच्या गर्भातून झालेला नाही, ते अयोनी संभवात जन्माला आले. ते एकमेव दोन संत असे येतात. मग आता ते कबीराचे आई वडील म्हणजे निरू आणि निमा हे बाळाला घरी घेऊन आले. बाळ लहानाचं मोठं होत होतं, ते जन्मताच ते विष्णू भक्त होतं, त्याला म्हणजे कशातच लक्ष लागत नव्हतं आणि त्यांचा सेले विणण्याचा हा व्यवसाय होता. हा एकांताच नुसता बसला रे बसला का समाधिस्थ व्हायचा, ध्यानस्थ व्हायचा, सतत भजन आणि नामस्मरण एवढंच त्यांना आवडत होतं. आणि एक वेळेस असे ते जिथं जाऊन बसतील ना, बसले का 4-4 5-5 तास समाधिस्थ व्हायचे. आई वडील मोठा झालाय आता, तू काहीतरी कामधंदा कर किंवा बाजार हाट कर, सेले विणण्याला मला मदत कर, असे सारखं वडील बोलत होते. आणि ते एक वेळेस असे रस्त्याने चाललेले होते, चालता चालताच त्यांच्या ध्यानात आलं आपल्याला इथं साधना करायची. बसले ते रस्त्याच्या मधोमध बसले असते, समाधी लागली त्यांना. समाधी लागली, लोक रस्त्याने येत होते जात होते, रस्ता वाकडा करत होते, हे मधोमध बसलेले होते. तेवढ्यात एक रस्त्याने एक आंधळी महिला चाच पडत चाच पडत आपली काठीच्या आधाराने चालली होती. ते मधोमध बसलेले होते आणि ती महिला गेली अशी त्या कबीर महाराजांच्या अंगावर पडली. अंगावर पडली तर मग त्या कबीर महाराजांनी डोळे उघडले आणि कबीर महाराज बोलतात, माई आंधळीस का माझ्या अंगावर पडली, तुला दिसलो नाही का मी?
त्यावेळेला ती माई बोलती, खरोखरच आंधळी बाबा मी, मला दिसलं असतं मी तुझ्या अंगावर पडले असते का म्हणे, मी आंधळी आहे. आणि मग कबीर महाराज डोळे उघडून तिच्याकडे पाहतात, दृष्टादृष्ट होती. आणि कबीर महाराज त्या माईच्या तोंडावरून डोळ्यावरून हात फिरवतात. डोळ्यावरून हात फिरवल्याबरोबर त्या बाईला दिसायला लागलं. त्या बाईला दिसायला लागलं का पाहता पाहता चौकट लोकांना समजलं कबीर महाराजांनी डोळ्यावरून हात फिरवला का लगेच आंधळी बाई दिसायला लागलं तिला. मग कबीर महाराजांची ख्याती चौकट पसरली. हे संत आहे, हा साधू आहे, हा योगी आहे, हे तपस्वी आहे, हा देवाचा अवतार आहे, सामान्य नाही म्हणून. मग लोक दर्शनाला यायचे. कोण म्हणायचं माझा पोरगा आजारी आहे, पाया पडायला आणलं, डोक्यावर हात ठेवला का तो आजार बरा व्हायचा. अशी त्यांची खूप ख्याती व्हायला लागली. एक दिवशी आई ओरडली म्हणे, अरे कबीरा तू किती मोठा झालास, वडिलाला कामाला मदत कर, असं कर तसं कर. बळजबरीने आई हाणून मारून वडिलाजवळ आणून बसवायची शेले विणवण्याकरता. ते बसले न बसले का समाधीस्थ व्हायचे. वडील रागवायचे, आई मारायची, पण हे विधेयीच असायचे. आणि मग ते एक दिवशी शेले विणवायला बसले आणि झाले ध्यानस्थ झाले. आता इकडं देवाला काळजी पडली, आता माझ्या कबीराला टोले खावा लागते ना, हा ध्यानस्थ झालाय. मग कबीराच्या शरीरात प्रवेश केला देवाने आणि सेले विणायला मदत केली. सेला विणून झाला. एक दिवशी आई बोलती कबीराला, बाळा आता तू आज बाजाराला तूच जा शेला घेऊन विकायला. कबीर महाराज जाते तर शेला घेऊन बाजारामध्ये, आणि बाजार भरलेला असतो आणि यांनी आपल्या समोर शेला ठेवलाय आणि डोळे झाकले. बस डोळे झाकले का संपलं त्यांचं, ते देवरूपच होऊन जायचे. बाजार भरलाय, लोक गिरायक येतंय जातंय. आता हा देवानी सेला विणलेला होता, त्या सेलाचं काय वर्णन करायचं. लोक लांबून पाहायचे आणि पुढे निघून जायचे, किंमत पण विचारत नव्हते, हा सेला आपल्याला घ्यायला परवडणार नाही म्हणून. बाजार संपलाय, सगळे लोक उठून गेलेत, पण कबीर महाराजांनी काय डोळे उघडले नाही. शेवट उशिरा त्यांनी डोळे उघडले, पाहते तर एकही माणूस तिथं नाही, बाजार ओसरून गेलाय. आता भीती वाटायला लागली, आता आपण जर घरी गेलो तर आई आपल्याला मारीन, रागवल, कारण सकाळी सांगितलं होतं बाबा हा सेला विकून चार पैसे येते, तेवढंच आपल्याला संध्याकाळी धान्य आणता येईल, खाता पिता येईल. आता आपण घरी जायचंच नाही. थोड्या अंतरावर गेले आणि एक असं ओसाड जागेत पडकं घर होतं. बस गेले तिथं, त्या पडक्या घरात जाऊन ध्यानस्थ झाले, भजनामध्ये दंग झाले. इकडं पांडुरंग परमात्म्याला विचार पडला का आता काय आहे म्हणे, हा कबीर आता इथंच बसलाय, आई घरी वाट पाहतीये. ठीक आहे म्हणे, आता आपण कबीराची परीक्षा पाहू बाबा. परीक्षा पाहू म्हणून पांडुरंगाने एका ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि ब्राह्मणाचं रूप घेतलं, ज्या ठिकाणी कबीर भजन करत होते तिथं जाऊन पोहोचले आणि थडथड थडथड उडतात देव, लटलट कापतायत आणि बोलतात, मला खूप थंडी वाजतीये, मला काहीतरी पांघरायला दे, मला काहीतरी पांघरायला दे. मग कबीर महाराजांनी त्या शेल्याचे दोन तुकडे केले आणि एक तुकडा जे पांडुरंग परमात्माच आला होता ब्राह्मणाच्या रूपात त्याच्या हातात दिला. गेला तो ब्राह्मण निघून. तो ब्राह्मण निघून गेला का थोड्या वेळात फकीराचं रूप घेऊन तोच पांडुरंग पुन्हा परत आला आणि पुन्हा तो बी थडथड उडतोय, मला खूप थंडी वाजतीये, मला खूप थंडी वाजते, मला पांघरायला काहीतरी दे म्हणून त्या कबीराकडं मागणी करताय. ते राहिलेला शेल्याचा तुकडा कबीराने देऊन टाकला. कबीराने तो तुकडा त्या फकीराला दिला आणि आनंदी झाला. आता टेन्शन गेलं म्हणे, आता सेला विकला नाही, सेला विकला नाही, आई रागून आता आपल्याला व्यापच नाही राहिला म्हणे, काही आनंदात भजन करतोय तो. आणि तोच ब्राह्मणाच्या वेशात आलेला पांडुरंग परमात्मा कबीराच्या घरी गेला आणि कबीराच्या घरी जाऊन कबीराच्या आईला सांगतो म्हणे, तुमच्या मुलाला काही संसार प्रपंच काम धंदा काही सुचतोय का नाही म्हणे. तुमचा कबीर म्हणे काल बाजारात नुसता ध्यानस्थ बसला, सेला विकला नाही काही नाही, आणि आता तर म्हणे एका पडक्या घरात भजन करत बसलाय म्हणे, चला तुम्हाला दाखवतो तो कुठं आहे ते. आणि आले ते आईला घेऊन. आता आईला आधीच राग आलेलाच होता, एवढा मोठा मुलगा झाला आपल्याला काही मदत करत नाही म्हणून. आणलं त्या आईला तिथं कबीराच्या पुढं उभं केलंय, द्या म्हणे आवाज आता कबीराला. आई कबीराला आवाज देते, अरे कबीरा काय करतोय तू, तुला सेला विकायला पाठवलं तुम्ही, सेला कुठे आहे? काही केल्या कबीर डोळे उघडत नाही. आणि मग पांडुरंग परमात्मा तो का तुमचा मुलगा म्हणे ध्यानस्थ बसलेला, तो तसा जागा नाही व्हायचा, काठी घ्या दोन फटके द्या म्हणे त्याला. देवाला आपल्या भक्ताची काय म्हणतात त्याला म्हणजे महत्व वाढायचं असतं, माझा भक्त काय आहे हे कृतीतून दाखवायचं असतं. आणि मग म्हणे का घ्या म्हणे एखादी काठी मारा म्हणे, त्याच्याशिवाय डोळे उघडणार नाही. आई भोवताली पाती पुढे काठी काय, देवाने लगेच काठी दिली तिच्या हातात दिली. ते आईने दोन फटके मारले तरी कबीर डोळे उघडत नाही. आणि इकडे ब्राह्मण वेशात पांडुरंग आलेला तो लटलट लटलट कापतोय, शरीर थरथर कापतोय आणि तोंडातून आवाज येतोय, तो आवाज आतल्या दाबितोय देव. एक टोला मारला, दोन टोले मारले, तीन टोले मारले तरी कबीराला काही जाणवलं नाही. आणि पाहते आई तर इकडं ह्या ब्राह्मणाच्या अंगावर वळ उठले तर. आणि मग ती चकित झाली, म्हणली भगवंता हे काय आहे म्हणे, कबीर तर डोळे उघडत नाही, या ब्राह्मणाच्या अंगावर वळ उठायला लागलेत म्हणे, त्या प्रश्नाचं उत्तर भेटेल का मला, काय प्रॉब्लेम आहे हा?
आणि मग असं म्हणल्याबरोबर पांडुरंग परमात्म्याने मूळ रूप दाखवलं आईला. आईला मूळ रूप दाखवलं. आई घळघळ रडायला लागली. देवा म्हणे, मी माझ्या मुलाला ओळखू शकले नाही, असा महान म्हणजे भक्त माझ्या पोटी आलाय, मी माझ्या मुलाला मारलं, असं म्हणजे सामान्य नाही हा. देवानी चतुर्भुज रूपामध्ये आईला दर्शन दिलं आणि कबीराला दर्शन दिलं. आई कबीराला घरी घेऊन आली आणि त्याच्या वडिलांना सांगते का आपला कबीर सामान्य नाही, आज मला त्याच्यामुळं पांडुरंग परमात्म्याने दर्शन दिलं, मी त्याला मारलं तर ते ब्राह्मण वेशात आलेला पांडुरंगाच्या अंगावर वळ उठले म्हणे. तर कबीराच्या वडिलांनी पण कबूल केलं म्हणे, हो म्हणे, सामान्य नाही आपला कबीर. आणि मग आता कबीर त्याला सारखं म्हणजे भगवत भक्तीचं इतकं वेड होतं आणि गुरु केलेला नव्हता त्यांनी. गुरु केलेला नसल्यामुळं काय झालं, एक दिवशी ते रस्त्याने चाललेले होते आणि रस्त्याने जाताना एक बाई जात्यावर दळण दळत होती आणि ते पाहत होते इकडनं ती बाई त्या जात्यामध्ये धान्य टाकते, खाली पीठ येतंय. आणि खूप वाईट वाटलं कबीराला की आपलं एक दिवशी असंच पीठ होणार आहे. आणि कबीर रडतोय, मोठमोठ्याने रडतोय. रस्त्यावर लोक जाणारे म्हणे का हा वेडा माणूस आहे म्हणे, हा का रडतोय इथं. तेवढ्यात एक निपट निरंजन म्हणून एक साधू त्या रस्त्याने जात होते. ते म्हणे, बाबा तू का रडतोयस? तेव्हा त्यांनी सांगितलं का ती बाई दळतीये ना, धान्य टाकती वरून खाली पीठ होऊन येतंय, मला त्याचं वाईट वाटतंय, माझं सुद्धा असंच एक दिवशी पीठ होईल म्हणून. तेव्हा त्या साधूंनी सांगितलं म्हणे, तुला जर पीठ होऊ द्यायचं नसेल तुझ्या ह्या शरीराचं, तू भक्ती केली पाहिजे, तू ज्ञान संपादन केलं पाहिजे. ज्ञानी आणि भक्ताचं कधीच पीठ होत नाही म्हणे. ज्याप्रमाणे जात्याच्या मध्ये एक खुंटा असतो म्हणे, आणि त्या खुंट्याच्या बाजूला चार दोनच दाणे बाजूला राहिलेले असते, बाकीचे सगळ्याचं पीठ होतं, पण ते चार दोन दाण्याचं पीठ होत नाही. तसं तू जर ज्ञान घेतलंस, भक्ती केलीस तर तुझं कधीच पीठ होणार नाही. आणि मग त्यांच्या जीवाला एवढा ध्यास लागला, आता मला गुरु केलं पाहिजे, मला अनुग्रह घेतला पाहिजे, ज्ञान संपादन केलं पाहिजे. आणि मग त्यांना समजलं का काशीमध्येच रामानंद स्वामी म्हणून महान भक्त आहे, म्हणजे देव आहे, गुरु आहेत आणि त्यांचे अनेक शिष्य आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊन विनंती करावी म्हणून रामानंद स्वामीच्या आश्रमात गेले. आणि आता पूर्वी कसलं तर जाती भेद पाळला जात होता आणि रामानंद स्वामींनी लांबूनच पाहिलं, हा कबीर हा मुसलमान आपल्या आश्रमात आलाय आणि थांब म्हणे, तिथंच थांब म्हणे, स्वामी मला शिष्य करून घ्या, मला अनुग्रह द्या, मला ज्ञानाचा उपदेश करा. त्यावेळेस ते म्हणे, तू नीच कुळात जन्माला आलेला आहेस, मुस्लिम समाजात जन्माला आलेला आहेस, तू माझा आश्रम अपवित्र करू नको, चालता हो म्हणे इथून, मी तुला अनुग्रह देणार नाही, माझा शिष्य बनवणार नाही. नाविलाज झाला त्यांचा, ते तिथून आश्रमातून निघले आणि मनाशीच विचार केला आपण तर आता अनुग्रह घ्यायचा तर रामानंद स्वामीचाच घ्यायचा, मग काय करायचं म्हणे. त्यांनी एक आयडिया केली. त्यांना माहीत होतं रामानंद स्वामी रोज घाटावर जातात, भागीरथीच्या मनकर्णा घाटावरून ते स्नानाला जातात गंगेमध्ये. आपण काय करायचं आता, त्या रस्त्यात जाऊन झोपायचं. हे पहाटेच्या वेळेला जायचे आंघोळीला. आणि त्यांनी काय केलं, थोडीशी जमीन उकरली पायरीच्या खाली आणि त्याच्यावर झोपून राहिले. झोपून राहिले तर कोण रामानंद स्वामी आले, त्यांनी झोपून घेतलं. झोपून घेतलं आणि त्या अंधारामध्ये रामानंद स्वामीचा पाय त्यांच्या अंगावर पडला. अंगावर पडला आणि स्वामी बोलतात, राम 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 राम, माझा पाय कोणावर पडला म्हणून खाली चापायला गेले तर नेमकं कबीरदासाच्या डोक्याला त्यांचा हात लागला आणि राम राम बोलले. हे गुपचूप पडून राहिले. रामानंद स्वामी गेले, गंगेत आंघोळ केली, आश्रमावर निघून गेले. कबीरांना एवढा आनंद झाला का मला गुरु भेटले, मला अनुग्रह भेटला. आता गुरु तरी दुसरा काय अनुग्रह देते, तर राम राम मंत्रच देते, तर डोक्यावर हात ठेवते, तर हे कळत न कळत का होईना मला माझे गुरु भेटले. आणि मग काही दिवसांनी ते असे चौकामध्ये कबीरदास उभे येत, आनंदात नाचतेत, बागडतेत, उड्या मारतेत. माझे स्वामी रामानंद स्वामी माझे गुरु, मी त्यांचा शिष्य, मला अनुग्रह भेटला, असं आनंदात नाचत होते. एका माणसाने पाहिलं ते गेले रामानंद स्वामीकडे, बोलले, स्वामी म्हणे तुम्ही त्या मुसलमानाच्या कबीराला अनुग्रह दिला का म्हणे, तुम्ही धर्म भ्रष्ट केलाय म्हणे, कसं काय तुम्ही त्याला अनुग्रह दिला? ते बोलले, नाही मी अनुग्रह दिलाच नाही त्याला, तो आला होता मी त्याला बाहेरच्या बाहेर काढून दिलं म्हणे. नाही म्हणे, तो चौका चौकात नाचतोय का मी रामानंद स्वामीचा शिष्य आहे, मला अनुग्रह भेटलाय, असं चाललेलं आहे म्हणे त्याचं. मग त्यावेळेला रामानंद स्वामी तिथं पाहायला आले. पाहायला आले आणि हा नाचतोय. रामानंद स्वामींनी काय केलं, त्यांच्या पायातला खडावा काढला, लाकडी खडावा, आणि असा जोरात कबीराच्या डोक्यात मारला. जसा डोक्यात मारला कबीराच्या तसा रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. मग तर कबीराला अति आनंद झाला. तो जास्त कबीरदास उड्या मारायला लागले का आज मला खरा अनुग्रह भेटला, आज सगळ्यांच्या समक्ष अनुग्रह भेटला. त्या दिवशी अनुग्रह भेटलेला कोणी पाहिला नव्हता, पण आजचा अनुग्रह माझ्या जीवनातला महत्त्वाचा अनुग्रह आहे, सगळ्याच्या समक्ष भेटलाय. मग त्यावेळेला रामानंद स्वामी म्हणे का तुला कधी अनुग्रह दिला होता मी? ते म्हणे, स्वामी तुम्ही एक दिवशी पहाटे गंगा स्नानाला चालले होते आणि माझ्या शरीरावर तुमचा पाय पडला होता, तो मी हात कळत न कळत ठेवला, तो माझ्या डोक्यावर हात होता आणि तुम्ही राम राम राम, मी कोणाच्या अंगावर पाय दिला असं बोलले होते. मग तेव्हा गुरु झालतात का नाही तुम्ही?
तुम्हाला कळालं नाही, पण मला कळालं तुम्ही माझे गुरु झाला, म्हणून मी आनंदात नाचत होतो. ठीक आहे, तो अनुग्रह जाऊ द्या, पण आजचा अनुग्रह तर सर्वांच्या समक्ष अनुग्रह मिळाला म्हणे मला. आणि मग रामानंद स्वामीला खूप आनंद झाला. शिष्य असावं तर असा, जातीचा विषय नाही काही. आणि मग तिथून पुढं रामानंद स्वामीने यांना शिष्य बनवून घेतलं आणि ते त्यांचे परम शिष्य बनले. जीवनामध्ये गुरु आणि शिष्याचं नातं खूप अतूट असतं.